नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. प्रतिमा ही घरच्यांसमोर आलेली असते आणि sayali ने प्रतिमाचा चेहरा सर्वांना दाखवलेला सुद्धा असतो. सर्वांनी प्रतिमाला बघितलेलं असतं आणि ही आपलीच प्रतिमा आहे हे सगळ्यांना पटलेलं सुद्धा असतं. परंतु प्रॉब्लेम हा असतो की प्रतिमा कोणालाही ओळखत नसते आणि कोणाशीही बोलत नसते. त्यामुळे घरातले सगळे विचार करत असतात की प्रतिमा अशी का वागते. पूर्णाजी रडत असते आणि म्हणत असते की अगं प्रतिमा, तू काही बोलत का नाहीयेस? sayali म्हणते की कारण यांना असं म्हणताच पूर्णाजी म्हणत असते की sayali, अगं तूच आता सांग ना हिला बोलायला माझ्यासोबत. अगं तिला मिठीत घेण्याची माझी शेवटची इच्छा आहे. तिने फक्त जरी मला पूर्णाई अशी हाक मारली ना तरीसुद्धा मी इथल्या इथे डोळे मिटायला तयार आहे. सर्वजण पूर्णाजीला समजावत असतात. sayali ला सुद्धा फार वाईट वाटत असतं. arjun म्हणत असतो की पूर्णाजी, मला असं वाटतंय की प्रतिमा आत्याला आपण इतक्या दिवसांनंतर भेटलो ना तर प्रतिमा आत्यासुद्धा शॉकमध्ये असेल. ज्या प्रकारे आपल्याला शॉक लागलाय त्या प्रकारे तीही शॉकमध्ये असेल आणि म्हणून काही बोलत नसेल. प्रताप म्हणतो की मला काय वाटतंय माहितीये का, आपण तिला खूपच प्रश्न विचारतोय आणि आपल्या प्रश्नांमुळे ती अगदी गांगारून गेली आहे. आपण तिला एवढे प्रश्न नको विचारायला. मला असं वाटतंय की आपण तिला रिलॅक्स करूयात. आणि मग प्रतिमाला तो म्हणत असतो की प्रतिमा, अगं तुला जितका वेळ लागेल ना तितका वेळ तू घे आणि तू रिलॅक्स राहा, पण फक्त प्लीज तू सगळ्यात आधी फक्त पूर्णाईसोबत बोल. प्रतापचं हे बोलणं ऐकून sayali ला खूप वाईट वाटतं आणि sayali प्रतापला म्हणते की नाही बाबा, त्या आता कधीच नाही बोलू शकत. asmita म्हणते की का का नाही बोलू शकत? तेव्हा sayali म्हणते की कारण त्यांना बोलताच येत नाही, त्यांची वाचा गेली आहे. हे ऐकल्यावर घरातल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वांना खूपच वाईट वाटतं. sayali पुढे सांगू लागते की जेव्हा मी यांना भेटली होते तेव्हा मीही त्यांना खूप प्रश्न विचारले. मी त्यांना विचारतच होती, विचारतच होती, परंतु त्यांनी मला एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. आणि मग नंतर मला समजलं की त्यांची वाचा गेली आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. sayali आता पुढे अजून एका मोठ्या गोष्टीचा खुलासा करणार असते. sayali सर्वांना सांगते की अजून एक गोष्ट मला तुमच्यापासून लपवायची नाहीये, तुम्हाला सर्वांना सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे, तेव्हा asmita म्हणते की अगं बोल ना पटपट, आता काय आहे ते सांग पटपट, सगळे ऐकण्यासाठी थांबले तिथे. sayali म्हणते की प्रतिमा आत्याबद्दल अजून एक मला जी गोष्ट समजली आहे ती अशी आहे की प्रतिमा आत्याला भूतकाळ आठवत नाहीये. हे ऐकून पुन्हा एकदा सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वांच्या पायाखालची जमीन आता सरकलेली असते. आपण प्रतिमाला ओळखतो, प्रतिमा आपली मुलगी आहे, प्रतिमा आपल्या घरातली आहे, हे सगळं माहीत असताना सुद्धा त्या प्रतिमालाच माहीत नाही की आपण तिचे माणसं नाहीये. प्रतिमाला हेच माहीत नाहीये की तिच्यासमोर जे उभे आहे ते तिचं कुटुंब आहे. प्रतिमाला हीच गोष्ट माहीत नाहीये आणि या गोष्टीचं घरातल्यांना मात्र फार वाईट वाटतं. sayali पुढे सांगू लागते की ॲक्च्युली प्रतिमा आत्या तुम्हाला कोणालाच ओळखत नाहीये, त्यामुळे प्रतिमा आत्या तुमच्याशी काही बोलत नाहीये.
sayali चं बोलणं ऐकून ऑलरेडी सर्वजण खूप हादरलेले असतात. पूर्ण आजी पुन्हा रडायला लागते, देवाकडे हात जोडत असते आणि देवाला ती म्हणत, देवी आई तू अशी परीक्षा का घेत असतेस ग? अगं मला असं वाटलं होतं की माझ्या तपश्चर्येला फळ आलंय, परंतु माझ्या लेकीची तपश्चर्या तर अजून सुरूच आहे ग. आई तू एवढी मोठी शिक्षा माझ्या लेकीला का दिली आहे? माझी लेक किती मोठी शिक्षा भोगते आज. पूर्णाजी खूप रडत असते, आक्रोश व्यक्त करत असते. घरातल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, घरातले सर्वजण रडत असतात. ज्या प्रतिमासाठी इतके दिवस वाट पाहिलेली असते, घरातला कुठलाही दिवस कुठलाही सण प्रतिमाशिवाय साजरा झालेला नसतो. प्रतिमाची आठवण काढल्याशिवाय घरातला एकही दिवस जात नसतो. आज ती प्रतिमा सर्वांच्या डोळ्यांसमोर उभी असते. एरवी फक्त फोटोवर समाधान मानून घरातली लोकं खुश होत असतात, परंतु आज प्रत्यक्षात प्रतिमा त्यांच्यासमोर असते तरीसुद्धा प्रतिमा आल्याचा आनंद त्यांना घेता येत नसतो. कारण प्रतिमा एवढ्या मोठ्या त्रासातून जातीये, प्रतिमा आपला भूतकाळ विसरलीये, या गोष्टी कोणी ऐकायलाच तयार नसतं, कोणी मान्य करायलाच तयार नसतं. सर्वांना खूप वाईट वाटलेलं असतं की इतक्या वर्षांनंतर प्रतिमा भेटलीये, पण तरीसुद्धा या अवस्थेत सर्वजण या गोष्टीची खूपच हळहळ व्यक्त करत असतात. पूर्णाजी तर मोठमोठ्याने रडत असते, परंतु प्रतिमाला मात्र हे सर्वजण का रडताय, प्रतिमा कोण आहे आणि हे सर्वजण माझ्याकडे बघून असं का रिॲक्ट करताय, सर्वजण माझ्या मागे का लागलेत, या काहीही गोष्टींचं उत्तर प्रतिमाकडे नसतं. प्रतिमा मात्र शांत असते, प्रतिमा काही विचारही करत नसते आणि तिला फक्त sayali ने घरात आणलेलं असतं, त्यामुळे फक्त ती sayali लाच ओळखत असते आणि बाकी घरात कोणालाही ओळखत नसते. पूर्णाजी जेव्हा रडत असते तेव्हा sayali आता पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की पूर्णाजी आता तुम्हाला स्वतःला सावरावं लागेल, तुम्ही आता सावरा स्वतःला. खरं तर तुम्ही आता देवाचे आभार मानले पाहिजे की आपल्या प्रतिमा आत्या परत आल्या. सगळ्यांनी आशा सोडली होती ना की त्या परत येणार नाही म्हणून, परंतु आज मात्र त्या तुमच्यासमोर उभ्या आहेत. आज पूर्णाजी तुमचा सगळ्यांचं प्रेम जिंकलंय, आज एका आईची माया जिंकली आहे. तुम्ही प्रत्येक वेळी श्वासाश्वासात जिचं नाव घेताना ती प्रतिमा आज तुमच्यासमोर उभी आहे. तब्बल 21 वर्षानंतर प्रतिमा तुमच्या डोळ्यांसमोर उभी आहे. पूर्णाजी रडत असते आणि sayali ला म्हणत असते की हे सगळं तुझ्यामुळे झालंय बाळा, खरं तर मी तुझे उपकार कधीही विसरणार नाही, असं म्हणून sayali चा हात ती हातात घेते आणि डोक्याला लावत असते. sayali ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, आपल्या माणसावर कोणी उपकार करतं का? प्रताप म्हणत असतो की मला काय वाटतंय माहितीये का, मला असं वाटतंय की प्रतिमाला हळूहळू सगळं काही आठवेल आणि पूर्णाई आता ती स्वतःच्या घरात म्हणजे इथं जेव्हा राहायला येईल ना आणि इथं जेव्हा राहणार ना तर तिला सगळं काही आठवेल, हळूहळू तिला सगळ्या गोष्टींची जाणीव होईल. asmita म्हणते की हो, आपण जितके प्रयत्न करता येईल तितके प्रयत्न करू, प्रतिमा आत्याला सगळ्या गोष्टी आठवून देऊ. आणि प्रतिमा आत्या, अगं तुला काहीच आठवत नाहीये का? एकदा तू या घराकडे बघ ना, एकदा घराकडे बघ, तुला सगळ्या गोष्टी आठवतील. या घरामध्ये तुझं बालपण गेलंय ना आणि हे घर तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ना, तू एकदा बघ ना सगळीकडे की सगळीकडे फक्त तुझेच फोटो लावलेत.
जिकडे तिकडे सगळीकडे तुझेच फोटो आहेत, या घरामध्ये तू किती महत्त्वाची आहेस. प्रतिमा जेव्हा आता घरामध्ये तिचे लागलेले फोटो बघते तेव्हा प्रतिमाला प्रचंड मोठा धक्का बसतो. प्रतिमा आता घाबरत असते आणि घाबरत घाबरत ती मागे जात असते. तिच्या चेहऱ्यावरची भीती तिच्या तोंडावर अगदी स्पष्टपणे दिसत असते. कोणालाही काहीही कळत नसतं की प्रतिमा असं का रिॲक्ट करतेय. तेव्हा चैतन्य म्हणतो की मला काय वाटतंय माहितीये का, मला असं वाटतंय की आपण प्रतिमा आत्याला ना जास्त प्रश्न नको विचारायला, कदाचित या सगळ्या गोष्टींचा त्यांना स्ट्रेसही होऊ शकतो आणि त्याचा वेगळाही परिणाम होऊ शकतो. सर्वजण चैतन्याच्या बोलण्याशी सहमत होतात, परंतु प्रतिमाला मात्र धक्का बसलेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावरनं भीती दिसत असते. त्यामुळे sayali आता प्रतिमाला सावरत असते. प्रतिमा आता तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका असं ती म्हणत असते. परंतु प्रतिमा मात्र वेगळ्या शॉकमध्ये असते. घरामध्ये सगळीकडे इकडे तिकडे तिचे फोटो लावलेले असतात. बरं, हे फोटो का लावलेत आणि ही फोटोमधली बाई हुबेहूब माझ्यासारखी कशी काय दिसते, या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर प्रतिमाकडे नसतं. arjun म्हणतो की मला एकच गोष्ट समजत नाहीये, समजा प्रतिमा आत्या जिवंत आहे, आपल्यासमोर प्रतिमा आत्या दिसते, तर सिनियरला जी डेड बॉडी सापडली होती ती कोणाची होती आणि मग तीच प्रतिमा आत्या होती या गोष्टीचे पुरावे कुठून आले? आपण आपल्या डोळ्यांसमोर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याय, आपण प्रतिमा आत्यांचे अंत्यसंस्कार सुद्धा केले आणि जेव्हा प्रियाचे DNA report त्या डेड बॉडीसोबत मॅच झाले होते तेव्हा सगळ्यांनी कन्फर्म केलं ना की मेलेली बाई प्रतिमा आत्या आहे म्हणून. मग हे सगळं असं कसं काय झालं? प्रतिमा आत्या जर आपल्यासमोर उभी आहे, मग जर प्रतिमा आत्या आपल्यासमोर उभी आहे तर ती डेड बॉडी होती कोणाची आणि ती डेड बॉडी प्रतिमा आत्या असल्याचे पुरावे कुठून आले? या सगळ्या गोष्टींचे तर मला काहीच कळत नाहीये. सगळेजण आता अर्जुनच्या या गोष्टीचा विचार करू लागतात. arjun जे बोलतोय ते अगदी खरं असतं, कारण सर्वांनी प्रतिमाचा अंत्यसंस्कार केलेला असतं असं त्यांना वाटत असतं, परंतु आज प्रतिमा त्यांच्यासमोर उभी असते हे सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा sayali म्हणते की मला असं वाटतंय की या प्रश्नांची उत्तरं फक्त रविराज सरच देऊ शकतात. प्रतिमा आत्या परत आल्यात ही गोष्ट जर त्यांनी ऐकली आणि त्यांनी प्रतिमा आत्यांना बघितलं तर त्यांना किती आनंद होईल, हा आनंद आपल्याला शब्दातही सांगता येणार नाही. सर्वजण sayali च्या बोलण्याशी सहमत होतात आणि खरंच रविराज सरांना जर प्रतिमा दिसली तर रविराज सर किती खुश होतील, त्यामुळे सर्वजण आता खुश होत असतात. arjun म्हणतो की sayali, प्रतिमा आत्यांना तू आराम करायला सांग, मी एक काम करतो, मी लगेच सिनियरला कॉल करतो. इकडे प्रिया आणि नागराज दोघंही कुजबूज करत बोलत असतात, तर रविराज मात्र तिथेच पुढे बसलेला असतो. प्रिया हळूच नागराजला म्हणत असते की आता हे सर्व दागिने कपाटापर्यंत कसे पोहोचतील ना याचा तुम्ही विचार करा, कारण त्या कपाटावर किल्लेदार सोडून फक्त तुमचेच फिंगरप्रिंट असणार आहेत आणि जर एकदा फोरेन्सिक लॅबमधून ते फिंगरप्रिंटचे रिपोर्ट आले तर तुम्ही मेला असं समजा. नागराज तिला म्हणत असतो की मला एवढं कळतं, तू नको सांगू, मी काय एवढा डोक्यावर नाही पडलोय, तू फक्त ना तुझं तोंड बंद कर. तर तेवढ्यातच आता रविराजला अर्जुनचा कॉल आलेला असतो. रविराज मोठ्याने म्हणतो की अर्जुनचा कॉल, आता अर्जुनचा कॉल आहे म्हटल्यावर नागराज आणि प्रियासुद्धा घाबरतात.
प्रिया नागराजला बोलू लागते की arjun ने का कॉल केला असेल, त्याला काही पुरावा वगैरे सापडला असेल का, का त्याने नेक्स्ट तारीख ठरवली असेल, काय झालं असेल, कुठला पुरावा त्याला सापडला असेल. नागराज तिला म्हणतो की जरा गप्प राहा, कॉल आलाय ना, कळेल आपल्याला. रविराज arjun ला म्हणतो की बरं बोल arjun. arjun म्हणत असतो की सिनियर, तू आणि घरातले लवकर इकडं निघून या. रविराज विचारतो की काय रे, काय झालं, पूर्णाईंची तब्येत तर बरी आहे ना? पूर्णाजीची तब्येत ठीक आहे सिनियर, परंतु जे घडले ते मला तुला शब्दात इथे सांगता येणार नाही. तू प्लीज इकडे ये, तुला आल्यावर सगळ्या गोष्टी समजतील. arjun ने आता असं बोलून फोन ठेवलेला असतो. आता तिकडे काय झालंय हे रविराजला सुद्धा माहीत नसतं. प्रिया विचारते की बाबा काय झालंय? रविराज म्हणतो की तन्वी तूही आवरायला घे आणि नागराज तू सुद्धा, सुमनला सुद्धा हाक मारा, आपल्या सर्वांना सुभेदारांच्या घरी जायचंय. तर प्रिया म्हणते की का बाबा, परंतु काय झालंय? रविराज म्हणतो की arjun या सगळ्याबद्दल आता तर काहीच बोलला नाही. तर प्रियाला मात्र वेगळीच भीती असते. प्रिया विचार करत असते की आम्ही दोघं अलिबागला गेलो, ही गोष्ट arjun सांगून तर नाही टाकणार ना यांना, नाहीतर मी खोटं बोलले म्हणून हा किल्लेदार पुन्हा एकदा घर डोक्यावर घेईल. एवढ्यातच सुमनही तिथे येते आणि म्हणते की भाऊजी काय झालंय? तेव्हा रविराज म्हणतो की काय झालंय हे मलाही माहीत नाहीये, परंतु आपल्याला ताबडतोब सुभेदारांच्या घरी जायचंय. रविराज सगळ्यांना आता चेंज करायला सांगतो आणि तिथून निघून जातो. प्रिया आणि नागराज मात्र खूप घाबरलेले असतात. त्यांचं कुठलं भांडं तर फुटलं नाहीये ना असा त्यांना डाऊट येत असतो की arjun च्या हातात आता केसच्याबद्दल नवीन पुरावे लागले हेही त्यांना समजत नसतं. प्रतिमा घरात आली आहे याचा तर त्यांनी दूरदूरवर विचार केलेला नसतो. तर सगळ्यात मोठा झटका जर कोणाला बसणार आहे तर प्रिया आणि नागराजला. प्रिया आणि नागराजने एवढे कांड करून ती डेड बॉडी मिळवली होती, त्यानंतर तिचे अंत्यसंस्कार सगळ्यांसमोर केले होते, DNA report match केले होते. या सगळ्या गोष्टींचा आता काहीही उपयोग होणार नसतो. उगाचच आता ते दोघं या सगळ्यामध्ये गोत्यात येणार असतात, कारण डेड बॉडी कुठून आली, DNA report कसे मॅच झाले, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता त्यांना द्यावी लागणार असतात. कुठलं मोठं संकट आता त्यांची वाट बघतंय याची त्यांना खबरही नसते. इकडे प्रतिमा आत्याही पायरीवर बसलेली असते. ती विचार करत असते, तिला काहीही कळत नसतं, अनोळख्याचं घर म्हणून बसलेली असते. sayali मात्र पूर्णाजीला घडलेला सगळा प्रकार सांगते. पूर्णाजी म्हणत असते, झालं sayali की तू मंदिरात गेलीस आणि म्हणून तर तुला प्रतिमा भेटली. खरं तर प्रतिमा तुला भेटावी अशी देवी आईचीच इच्छा होती आणि म्हणून तर तिने तुला मंदिरात बोलावून घेतलं. arjun म्हणतो की खरं तर पूर्णाजी sayali मला आधीपासून सांगत होती की तिला प्रतिमा आत्या ही अलिबागमध्ये दिसली होती, तेव्हा तर मी तिच्यावर विश्वासच ठेवला नाही. तर कल्पना म्हणते की परंतु arjun मला एक गोष्ट कळत नाहीये की तू तर अलिबागमध्ये क्लायंट मीटिंगसाठी गेला होता आणि sayali तर कुसुमताईकडे गेली होती, मग sayali तुला अलिबागला कशी काय भेटली? arjun म्हणतो की अगं मम्मा, त्याचं काय झालं की sayali कुसुमताईच्याच इथे होती, पण तेव्हा असं झालं की arjun बोलत असतो तेव्हा पूर्णाजी म्हणते की arjun arjun, अरे हे सगळे देवी आईचे संकेत आहे. sayali अलिबागपर्यंत पोहोचली हे फक्त देवी आईच्या कृपेनेच. देवी आईची कृपा असली आणि देवी आईचा संकेत असला ना तर आपण साता समुद्रापलीकड सुद्धा कधीही जाऊ शकतो. आणि नवरा ज्या शहरात आहे त्या ठिकाणी बायकोने जाणं तर कितीसं कठीण आहे. पूर्णाजीच्या बोलण्याशी सर्वजण सहमत होतात, तर sayali आणि arjun सुद्धा एकमेकांकडे बघत असतात. आता जेव्हा ते सर्वजण बोलत असतात त्याचवेळी तिथे रविराज आलेला असतो. रविराज सोबत नागराज, सुमन आणि प्रिया देखील असतात. रविराज आता घाबरतच तिथे आलेला असतो आणि त्याला असं वाटलेलं असतं की काहीतरी झाले सुभेदारांच्या घरी म्हणून मला एवढं तातडीने यावं लागलंय. प्रतिमा मात्र त्यावेळी जिन्यावर बसलेली असते आणि जिन्याच्या फटीतून ती फक्त रविराजकडे बघत असते. आता पुढे नक्की कोण आलंय हेच तिला कळत नसतं. रविराज पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाजी, नक्की झालंय काय? तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? काय झालंय मला कोणीतरी सांगेल का? तेव्हा प्रिया सुद्धा asmita ला खाणाखुणा करून विचारत असते की काय झालंय, काय झालंय? asmita तिला थोडं थांबायला सांगते. नागराज देखील म्हणत असतो की खरंच पूर्णाई काय झालंय, म्हणजे दादानेही आम्हाला काही सांगितलं नाही की काय झालंय, नक्की काय झालंय, आम्हाला एवढं तातडीने का बोलावून घेतलं? पूर्णाजी रविराजला म्हणत असते की रविराज, आपण जितकी वर्ष ज्या चमत्काराची वाट बघत होतो ना तो चमत्कार आज घडलाय. रविराज म्हणतो की चमत्कार? कसला चमत्कार? तेव्हा पूर्णाजी आता प्रतिमा जिथे बसलेली असते म्हणजे जिन्यात बसलेली असते त्या जिन्याकडे आता ती बोट दाखवते. रविराज आता जिन्याकडे हळूहळू जात असतो, तशी प्रतिमा सुद्धा घाबरत असते की आता माझ्यापाशी कोण येतंय नवीन. परंतु रविराज जेव्हा प्रतिमाच्या दिशेने जात असतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद अगदी ओसांडून वाहत असतो. दोघांची 21 वर्षानंतर भेट होणार असते, त्यामुळे सर्वजण खूप खुश होत असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसांडून वाहत असतो. तर रविराज आता प्रतिमासमोर येऊन उभा राहतो. प्रतिमाने तिचा चेहरा हा एका हाताने झाकलेला असतो, तिच्या चेहऱ्यावर ओढणी असते, तरीसुद्धा रविराजने तिला स्पष्टपणे ओळखलेलं असतं. रविराजला समजलेलं असतं की ही प्रतिमा आहे आणि प्रतिमाला बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि अचानक त्याला भूतकाळातले क्षण आठवायला लागतात. त्याला आठवतं की पूर्णाजी म्हटली होती की मला प्रतिमा जिवंत असल्याचे भास होत आहे, आपण प्रतिमाच्या फोटोला हार नको घालूयात. रविराजला त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि प्रतिमाला समोर बघून तो फक्त प्रतिमा असं मोठ्याने म्हणतो. आता प्रतिमा असं म्हटल्यावर सगळ्यात पहिल्यांदा जो शॉक लागतो तो म्हणजे प्रियाला आणि नागराजला. आणि नागराजने स्वप्नातही ज्या गोष्टीचा विचार केलेला नसतो ती गोष्ट त्यांच्यासमोर येऊन उभी असते. सुमन सुद्धा खूप खुश झालेली असते. तर प्रतिमा मात्र रविराजकडे बघत असते. रविराज पूर्णपणे शॉक असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. आजपर्यंत आपण आपल्या बायकोची इतकी वाट बघितली आहे, तिची प्रत्येक गोष्ट आपण इतक्या प्रेमाने जपून ठेवली आहे. इतकी वर्ष प्रतिमासोबत बोलल्याशिवाय, प्रतिमासोबत वेळ घालवल्याशिवाय त्याचा एकही क्षण गेलेला नसतो.
आणि आज ती फोटोत दिसणारी प्रतिमा आज त्याच्यासमोर उभी आहे या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नसतो. रविराज पूर्णपणे शॉक असतो. तर प्रिया आणि नागराज मात्र खूप घाबरलेले असतात. प्रिया नागराजला हळूच म्हणत, प्रतिमाच आहे ना नक्की, ही इथे कशी काय आली? नागराज म्हणतो की प्रिया आता आपण ठार मेलो, आता मला काही कळतच नाहीये, 100% आपण मेलो आता. प्रिया आणि नागराज आता दोघंही भूतकाळामध्ये जातात. कशा प्रकारे त्यांनी हॉस्पिटलमधून ती डेड बॉडी अरेंज केली होती, कशा प्रकारे डेड बॉडी गाडीत घालून त्यांनी एका जंगलामध्ये फेकून दिली होती. त्यानंतर रविराजला मुद्दाम तिथे पाठवून प्रतिमा मेली आहे असं दर्शवलं होतं. DNA report त्या डेड बॉडीशी मॅच केले होते. एवढंच नाही तर प्रतिमाचे अंत्यसंस्कार सुद्धा केले होते, जेणेकरून सर्वांना पटावं की प्रतिमा आता या जगात नाहीये, प्रतिमाने जग सोडलंय. एवढं सगळं करूनही आता प्रियाच्या आणि नागराजच्या प्लॅनवरती पूर्णपणे पाणी फेरलेलं असतं. प्रतिमा मात्र काळ बनून आता त्यांच्यासमोर उभी असते. प्रिया आणि नागराज खूप घाबरलेले असतात, कारण एवढं करूनही ज्या बाईची आपल्याला खूप भीती होती तीच बाई आता सर्वांसमोर उभी असते. त्यामुळे आपलं भांडं फुटायला एक क्षणही लागणार नाही ह्या गोष्टीची जाणीव त्या दोघांना होते. रविराज मात्र फार इमोशनल झालेला असतो आणि प्रतिमाला तो म्हणत असतो की प्रतिमा, रोज मला ज्या प्रकारे भास होत असतो त्याच प्रकारे मला आजही भास होतोय का गं? प्रतिमा, तू रोज प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी मला दिसत असतेस. आज या वेशामध्ये, आज या रूपामध्ये माझ्यासमोर तूच उभी आहेस का? प्रतिमा मात्र रविराजकडे बघत असते. तर प्रिया मनात विचार करू लागते की आता मला किल्लेदारपेक्षा जास्त ड्रामा करायला हवा, म्हणजे तेव्हा सगळ्यांना पटेल की मी हिचीच मुलगी आहे. प्रिया आता प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाला मिठी मारते, आई आई असं म्हणत असते, परंतु प्रतिमा मात्र तिच्यापासून दूर दूर पळत असते. प्रतिमाला आता ही नवीन मुलगी कोण आली आहे हेही समजत नसतं. प्रिया ड्रामा करत प्रतिमाला म्हणत असते की आई अगं तू कुठे निघून गेली होतीस गं? जेव्हा प्रतिमा आणि प्रिया एकमेकींना भेटतात तेव्हा सर्वांच्या डोळ्यात अश्रू असतात, अगदी arjun च्या सुद्धा. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की आई मला माहीत होतं की तू जिवंत असणार आहे, माझं मन तर मला सांगत होतं की तू नक्कीच परत येशील. आई शेवटी माझंच खरं ठरलं. तर रविराज म्हणत असतो की प्रतिमा, आज आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि सगळ्यात आनंदाचा क्षणसुद्धा. अगं हाच दिवस बघण्यासाठी मी आत्तापर्यंत जगत होतो, हाच दिवस तर मला अनुभवायचा होता, याच दिवसासाठी मी आत्तापर्यंत जिवंत आहे. कदाचित नियतीलाच हे मान्य आहे. तर नागराजला एक गोष्ट आठवते, जेव्हा तो प्रियासोबत गाडीमध्ये चाललेला असतो त्यावेळी मार्केटमध्ये त्याला प्रतिमा दिसली होती, परंतु त्याकडे त्याने दुर्लक्ष केलं होतं. नागराज विचार करू लागतो की याचा अर्थ मार्केटमध्ये मला प्रतिमा वहिनीच दिसली होती, याचा अर्थ महिपत माझ्याशी खोटं बोलला की त्याने प्रतिमा वहिनीला मारलंय म्हणून. हा नक्की काय प्रकार आहे मला तर काहीच कळत नाहीये. नागराज खूप घाबरलेला असतो. आता सुमन सुद्धा प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाला म्हणत असते की वहिनी मला किती आनंद झाला ना मी काय सांगू, आणि तुमच्यासाठी आता काय करावं आणि काय नको असं मला झालंय. वहिनी तुम्हाला माहिती आहे तुम्ही परत येणं म्हणजे हे रविराज भाऊजींच्या प्रेमाची ताकद आहे. प्रिया म्हणते की हो आणि माझ्यासुद्धा. आई आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही.
आई लहान असताना तर मला तुझा सहवास नाही मिळाला, परंतु आता मी सगळी कसर भरून काढणार आहे. तन्वीने प्रतिमाचा हात हा हातामध्ये घेतलेला असतो, परंतु प्रतिमा आता जोराने तन्वीचा हात खाली टाकते आणि पळत सुटते. पळतच आता ती sayali च्या मागे लपते आणि sayali ला जाऊन मिठी मारत असते. प्रतिमा तन्वी सोडून sayali कडे गेलेली असते, त्यामुळे रविराजला धक्का बसतो आणि प्रियाला सुद्धा, कारण प्रिया तर वेगळ्याच टेन्शनमध्ये असते की बापरे, म्हणजे हिला कळलंय की काय की मी हिची खरी मुलगी नाही आहे आणि sayaliच तिची खरी मुलगी आहे. नागराजला सुद्धा या गोष्टीची फार भीती वाटलेली असते की आता मात्र आपलं भांडं फुटलं. ज्या अर्थी प्रतिमा ही sayali कडे पळत गेलेली असते, याचाच अर्थ असा की तिला खरी तन्वी कोण आहे आणि खोटी तन्वी कोण आहे यातला फरक समजलाय. त्यामुळे आता तिला जास्त वेळ नाही लागणार हे सांगायला की तिचा ॲक्सिडेंट आम्हीच घडवून आणलाय. नागराज आणि प्रिया खूप घाबरलेले असतात. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. sayali प्रतिमाला बेडरूममध्ये घेऊन येते आणि प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा की या घरामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त प्रेमच मिळेल आणि ते प्रेम स्वीकारण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनाची तयारी करावीच लागेल. तर प्रिया ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, तू प्लीज ह्या sayali ला समजव, माझी आई माझ्यासाठी आणि माझ्या वडिलांसाठी किती महत्त्वाची आहे ना हे तिला समजावून सांग. अगं, या sayali ला प्रसंगाचं अजिबात गांभीर्य नाहीये. तेव्हा पूर्णाजी चिडते आणि म्हणत असते की खरंच प्रसंगाचं गांभीर्य नाहीये ना ही गोष्ट अगदी खरी आहे, पण ते sayali ला नाही तर तुला. तेव्हा आता प्रियाचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला असतो. प्रियाला वाटत असतं की पूर्णाजी आता sayali ची चांगलीच खेचेल आणि sayali ला चांगलंच बोलेल, परंतु पूर्णाजी प्रियावरच चिडलेली असते. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.